पुण्याच्या IT कंपनीत काम करणाऱ्या तरुणीने तरुणाला शरीर संबंधाच्या जाळ्यात अडकवून त्याला स्लो पॉयझन देऊन त्याचा जीव घेतला. मित्रांनो, आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून आपल्या चॅनलवर दररोज नवनवीन व्हिडिओ पडण्यात येतील, तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही बेल आयकन प्रेस करून ठेवा. चला तर सुरू करूया आजची भयंकर क्राईम स्टोरी. पुण्यातील कर्वेनगर परिसरात नुकताच एका तरुणाचा मृतदेह आढळला. राहुल देशमुख, वय 29, IT कंपनीत काम करणारा. त्याच्या मृत्यूचं कारण पहिल्यांदा हृदयविकाराचा झटका असं सांगण्यात आलं होतं, पण तपासात समोर आलं काहीतरी वेगळंच, शरीर संबंधातून झालेला धोका. राहुलचं आयुष्य अगदी साधं होतं. तो शांत, कामात रमणारा आणि लोकांमध्ये फार बोलका नव्हता. पण त्याच्या आयुष्यात आली स्वाती कदम, विवाहित, 32 वर्षांची, सुंदर, आत्मविश्वासू आणि थोडीशी धोकादायक. प्रेमाची सुरुवात झाली ऑफिसमधल्या एका पार्टीत. दोघांची ओळख झाली. सुरुवातीला साधं बोलणं, नंतर चॅटिंग आणि काही दिवसांनी चहाचा बहाणा करून भेटीगाठी वाढल्या. त्या भेटीतच स्वातीने राहुलकडे बघून म्हटलं, तुझ्या डोळ्यात काहीतरी आहे ज्यात मी हरवते. त्या रात्रीपासून त्यांच्या नात्याला प्रेम म्हणणं योग्य ठरावं की वासना हे सांगणं अवघड झालं. मित्रांनो, राहुल आणि स्वाती रोज भेटू लागले. कधी हॉटेलमध्ये, कधी कारमध्ये आणि कधी तिच्या नवऱ्याच्या अनुपस्थितीत तिच्याच घरामध्ये. त्यांचा गुप्त संसार सुरू झाला. पण हळूहळू राहुलला काही विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. मित्रांनो, ती नेहमी काही औषधं सोबत ठेवायची आणि प्रत्येक वेळी कॉफी फक्त तीच बनवायची. एका रात्री राहुल म्हणाला, स्वाती, तू माझ्यावर काही करतेस का? ती हसली आणि म्हणाली, अरे बावळट, प्रेमात असं काही विचारत नाहीत. धोका उघड झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलचा मृतदेह हॉटेलच्या बेडवर आढळला. मित्रांनो, त्याच्या चेहऱ्यावर विचित्र शांतता होती आणि कपाळावर स्वातीच्या ओठांचा लाल ठसा. पोलीस तपासात समोर आलं, राहुलच्या शरीरात स्लो पॉयझन म्हणजेच क्लोरोफॉर्म मिक्स पावडर, जी शरीरसंबंधाच्या आधी द्रव स्वरूपात देण्यात आली होती. आणि हे सगळं केलं होतं स्वातीने, कारण तिचा नवरा तिला घटस्फोट देणार होता आणि राहुलकडे लाखोंचा विमा पॉलिसी तिने नाव बदलवून घेतला होता. शेवटी स्वातीला अटक झाली, पण चौकशीत ती हसत होती. ती म्हणाली, प्रेमात धोका नाही रे, पण ज्याने शरीर आणि मन दोन्ही घेतलं त्याला शिक्षा तर मिळायलाच हवी होती. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.